अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना प्रचलित वाढीव टप्पा 30 जुलैपर्यंत देण्यात यावा, वर्ग तुकड्यांचे वाटप करण्यात यावे, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षण समन्वय संघाच्या वतीने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील जवळपास 20 ते 22 जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अतिशय महत्त्वाच्या निर्णयाकरता आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आमरण उपोषण म्हणजे पाथरी या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आमची शासनाला आर्त अशी हाक आहे.
Follow use OTT News. Thanks for watching.